फ्लेवरचं पान मिळतं, त्याच्यापेक्षा जास्त.
जास्त पण जे रनिंग आहे तेच आपण ठेवतो.
रनिंगवाले आहेत ना सगळे?
हा, जास्त आहे, कमीत कमी ते.
हां, बघा अशा प्रकारे पान लावतात ते.
आता तो बनवायला लागणार, तू थांब.
तो सैराट पान आहे.
सैराट पान आहे.
हो, तो 150 रुपयाचा पान आहे तो.
हे किती रुपयाला? ओके. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे ऐरोली नवीमुंबई या ठिकाणी. आणि ऐरोली ब्रिज म्हणजे मुंबईतून आपण जेव्हा निघतो तेव्हा ऐरोली ब्रिज या ठिकाणी संपतो ना, त्याच्या फक्त 200 मीटरवरती विठ्ठल पान म्हणून आहे. म्हणजे तुम्हाला मी गुगल लोकेशनसुद्धा देईन. आणि शिवाय फेमस आहे ते, तिकडे लँडमार्कच आहे असं, कारण गरम मसाला हॉटेल गरम मसाल्याच्या बाजूला आहे ते. आणि विठ्ठल पान खूप फेमस आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पानाचे जवळपास म्हणजे 2000 प्लस तुम्हाला त्या ठिकाणी फ्लेवर आहेत. आणि त्यांचे रेग्युलर फ्लेवर 50 ते 60 आहेत. आणि त्या ठिकाणी तुफान गर्दी असते. खूप जुनं पान दुकान आहे आणि त्यांनी आता अनेक ब्रांचेससुद्धा खोलले आहेत. म्हणजे त्यांचा रिस्पॉन्स वाढला आहे. जवळपास दिवसाला 1000च्या आसपास पानं जातात त्यांची. आणि त्या ठिकाणी तुम्हाला पान या विषयावर एवढी माहिती मिळेल ना, तर आता आपण त्या ठिकाणी जातोय आणि पाहूया कशा प्रकारे हे पान शॉप आहे ते आणि किती फ्लेवरचे पानं भेटतात ते सुद्धा बघूया. तर आता आपण जाणार आहोत ऐरोली नवीमुंबई या ठिकाणी. जर तुम्ही मुंबईवर आलात तर या बाजूला मुंबई आहे आणि इकडून जर आलात तर बघा ब्रिज इथेच संपतोय पुढे. आणि ब्रिजवरून जवळपास 200 मीटर पुढे आल्यानंतर या बाजूला तुम्हाला हा विठ्ठल फॅमिली पान शॉप मिळेल. आणि त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरचे पान खायला मिळतील. तर आता आपण बघूया कशा प्रकारचे. आता आपण दुकानात जातोय आणि फ्लेवर पान खाणार आहोत. आणि यांच्याकडे कायम गर्दी असते. साधारण तुमचं दुकान किती वर्षापासून आहे
दुकान आपलं कमीत कमी आता 22-23 वर्ष आलं, 23 वर्ष आलं आपलं.
आणि दिवसाला किती पानं जातात अंदाजे?
दिवसाला कमीत कमी 900, 800, 800 पानं जातात.
900-800 पानं जातात. आणि तुम्ही इथे लोकलला डिलिव्हरी पण देता काय?
हो हो, डिलिव्हरी म्हणजे कधी हां लोकल करतो सर.
फक्त लोकल, ऐरोली लोकलला.
हां, ऐरोली लोकल.
आपण तुमच्याकडे म्हणजे रेग्युलर कस्टमर जास्त असतात.
बाहेर पण जातात, म्हणजे आपलं ई पास वगैरे करून पोटर वगैरे करून जातात कोपरखैरणे, वाशी, अजून भांडूप वगैरे, बॉम्बे साईडला पण जातात.
ओके ओके, हां, ओके ओके.
असं म्हणजे कोणाला लागलं पोटर वगैरे करतात, घेऊन जातात.
मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
9833182521.
ओके, काय नाव तुमचं?
विठ्ठल माझंच नाव आहे.
विठ्ठल. म्हणजे तुमच्याच नावाने तुम्ही बनवलं आहे. ओके. आणि तुमची आयडिया कशी आली म्हणजे पान बनवायची?
हे बरंच म्हणजे असं नाही, हे आपलं म्हणजे मनापासून केलं आणि एक बोलतात ना, वेगळे वेगळे आपले कस्टमर येतात आणि सांगतात की बाबा असं नाही असं करा, मग त्या हिशोबानं आपलं पण काहीतरी डोकं लावून केलेलं सगळं.
हां हां हां, म्हणजे ना एवढे फ्लेवर करायचे पानामध्ये कसं काय सुचलं असं माझं.
ते बोलतात ना, मी धीरे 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 म्हणजे बोलतात ना, असं म्हणजे एकदम थोडं थोडं करता करता हे सगळं केलेलं आहे.
हां, एक एक ॲड करत गेलात आणि सगळे तुम्ही स्वतः फ्लेवर बनवता.
फ्लेवर ॲक्च्युली कंपनीचं फ्लेवर येतात.
हां, पण तुम्ही म्हणजे तुमच्या चॉईसने बनवून घेता.
हां हां हां, आपलं
ओके, म्हणजे तुमच्या एवढी व्हरायटी मला वाटतं कोणाकडे नसेल इकडे.
नाही इकडं तर नाही.
एवढ्या व्हरायटीचं पान कुठे मिळत नाही ना, तुमच्याकडे असेल.
हो.
तुम्ही किती बोलला, 60 ते 70 प्लस?
पानाचे प्राईस का?
नाही नाही, प्रकार.
प्रकार कमीत कमी 2,000 ते 2,500 प्रकार आहे. पण आपलं मेन जास्त म्हणलं ना, फ्लेवर आहे आपल्याकडं.
ओके.
फ्लेवर आहे आपल्याकडे कमीत कमी आता सध्या तरी म्हणलं ना तर 50 फ्लेवर आपले रनिंग आहे, एकदम रनिंग.
ओके, रनिंग. हां,
आणि तसे फ्लेवर बघायला गेले तर 2,000-2,500 फ्लेवर आहे.
फ्लेवर आहेत म्हणजे ते, हां, ते इतर चॉईस वाईज.
हां, म्हणजे हां, कोणाला लागलं तर बाबा असं.
आणि आता रेग्युलर जे पायनॅपल पान मी घेतलं ते किती रुपये आलं होतं?
तो 35, 35.
35 पासून.
आपल्याकडे फेमस जास्त म्हणलं ना मलाई.
हां, मलाई तो कितीला असतो?
मलाई तो पण 35.
35 म्हणजे ते.
आपल्याकडं मलाई अजून हे आपल्याकडं आयुर्वेदिक एक चांगलं असतं, म्हणजे खोकला झाला, सर्दी झाली, त्यासाठी पण आपल्याकडे पान आहे.
हां, ओके. ओके.
अजून टोंगळे दुखी वगैरे असतात, त्याचं पण पान आहे, तो पण आयुर्वेदिक पान आहे.
हां हां, ओके.
अजून सर्दीसाठी पण स्पेशल एक पान आहे. म्हणजे असे बरेच काही प्रकार आहे, तर त्यामध्ये आपण कन्वर्ट करतो सगळं.
असे खूप. ओके Okay okay.
आणि त्यामध्ये आपल्याकडे नटेला वगैरे ते चांगलं चालतो एकदम.
हां, ते वाला. ओके. हां, नटेला पान.
नटेला कोको वगैरे, त्यामध्ये
दोन panda.
हां हां हां
नटेला कोको झाला, गोल्ड झाला, हे दोन जास्त प्रकार चालतात.
हां हां
तीन टाकलेले पण दोन जास्त आहे.
ओके.
अजून तो अल्सर म्हणून आहे बघा, तो अल्सर पान म्हणजे तोंड वगैरे येतो ना, तर ते तो असा पान आहे म्हणजे एक तीन एक दोन पानामध्ये ना तो साफ होऊन जातो पूर्ण.
हां, मागे. हां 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 हां, ओके.
एक टायमाला ते बरंच काय औषध वगैरे होत नाही, पण आपलं पानानं आहे ना चांगला रिस्पॉन्स भेटून जातो.
ओके, म्हणजे एवढं तुम्ही पानावरती रिसर्च केलंय महत्वाचं आहे आणि एवढा अभ्यास केलाय तर तुम्हाला आज कळलं असेल की पानाचे किती फायदे आहेत ते.
असं पान आहे. हो हो, बरं.
नक्की ट्राय करा यांच्याकडे. ऐरोलीला आल्यानंतर रोडच्या बाजूलाच आहे, इथे तुम्ही गाडी पार्क करून पान खाऊ शकताय. बघा, कायम गर्दी असते. आता मी उभा आहे, आता जवळपास 30-40 लोक येऊन गेली पान खाऊन. बघा, अशा प्रकारे पान लावतात ते.
आता तो बनवायला लागणार, तू थांब.
तो सैराट पान आहे.
सैराट पान आहे.
हो, तो 150 रुपयाचा पान आहे तो.
हे किती रुपयाला? ओके, सैराट पान.
हे खाल्ल्याने कमीत कमी 1.5 क्वार्टरची नशा येते डायरेक्ट.
अरे बापरे, <laughs> एवढे सगळे मेनू असतात मध्ये. बरोबर, सैराट पान आहे मोठं.
हे म्हणजे किमामचं पान आहे तो. हे जरा काहीतरी बोलतात ना, हे हिची जडीबुटी वेगळी जरा.
दादा, सिगरेट.
Okay okay.
किमाम वगैरे चटणी वगैरे टाकून जरा.
अरे सिगरेट दे यार.
काय यार, पैसे घेऊन आम्हाला सोडलं पण तू.
मला वाटलं सिगरेट घेतली का ना.
नाही, मी पाठवले असते.
तीन छोटी लाईट दे.
तू टेन्शन नको, मी पाठवले असते.
अरे ते परत.
आता आणि अनिकेत आत्ताच येऊन गेला ना.
आणि एक फाईंटच दे.
अशा प्रकारे सुंदर सुंदर फ्लेवरची पानं मिळतात. हे बघा किती फ्लेवर आहेत ते. हे सर्व फ्लेवर आहेत, तुम्ही आरामात वाचू शकता इकडे. हे बघा,
डबा देऊ काय?
आणि यांचे रेग्युलर आहेत, त्यांच्या हिशोबाने 2000 फ्लेवर आहेत म्हणतात, पण हे रेग्युलर फ्लेवर आहेत सर्व.
12 रुपये पाहिजे.
डबा दे बाळा, त्यांना डबा दे.
दोनशेच लावले. मी 200च घेतले का?
आपल्याकडे मलाईमध्ये भरपूर प्रकार आहे.
हां हां.
हे तुम्ही लिस्ट दाखवले असेल ना, त्यामध्ये ते प्रत्येक मलाई आपलं रनिंग आयटम येतो.
ओके.
मलाईचा मलाई जास्त चालतं आपलं.
मलाही जास्त चालतं. सैराट पान पण तिकडे सैराट 150 रुपयाला. आणि सगळ्यात महागात महाग पान किती बोललात तुम्ही?
सगळ्यात महाग पान म्हणलं तर कॉकटेल, 7,500 रुपयाचं पान आहे.
ते कितीला? आता ते असं गिराईक तुम्हाला किती दिवसांना मिळतं कॉकटेलाला?
ते कॉकटेलला दिवसातून एक तरी कस्टमर येतो, म्हणजे पण त्यासाठी ना एक ऑर्डर द्यावं लागते पहिले, एक दिवस अगोदर ऑर्डर द्यावं लागते.
हां. ओके ओके. एवढं तयारी आहे.
हो,
आणि केवढं मोठं पान असतं ते?
पान एवढंच असतं काय.
हां, पण ते त्याच्यात मेनू वेगवेगळे असतात सर्व.
हां, पण पॉवर भरपूर असते त्यामध्ये.
7,500. ओके. आणि इकडे सैराट पान म्हणते ते बघा, 150 रुपयाला सैराट पान आहे. तर तुम्हाला पानावरती किती अभ्यास केला आहे तुम्हाला बघून, म्हणजे आपण पान फक्त नॉर्मली पान खातो, पण इकडे यांनी पूर्ण पान पुराणच केलं आहे पूर्ण. भरपूर फ्लेवर यांच्याकडे आहेत. नक्की ट्राय करा, ऐरोलीला या, नक्की ट्राय करा. आणि कसा वाटलं पान ते या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून सांगा मला.
वो बाजूवाला दिया तो भाई, ये पत्ता अपना है, ये पत्ता अपना है.
वो सेकंड पत्ता दिया है उसको. ये जो तुम्हारा पत्ता में से छांट देता हूँ ना, ये सब पत्ता तुमको नहीं देता, वो बांधा है अलग.
आणि यांचे पानाची क्वालिटी, मोठा पान असतं त्यांच्याकडे.
वो 5 रुपए देता है तो उसको यही पत्ता दूंगा ना, तो दिया मैं ही है, लेकिन ये सेकंड है.
आणि हां,
100, 150, 7,500 रुपये.
असे वेगवेगळे पान आहे.
हा वेगळं.
7,500 पण पान आहे.
हो,
मामा पेन देऊ.
त्याच्यामध्ये काय असतं वेगळं?
जरा जडीबुटी असते जरा स्पेशलवाली.
हां हां हां. आणि असं काय गोल्डन हे टाकता काय फ्लेवर फ्लेवर?
हो, जरा वाटतं काहीतरी ताकद आल्यावर सारखं वाटतं.
हां, ओके ओके. यांच्याकडे असं वेगळ्या फ्लेवरची पानं मिळतात, तुम्ही नक्की ट्राय करा ऐरोलीला आला तर. ऐरोली ब्रिजच्या बाहेर आहे बघा, समोरच ब्रिज एंड होता. आणि ह्या बघा बुद्ध विहारच्याच अपोजिट साईडलाच गरम मसाला हॉटेलच्या बाजूला खूप फेमस आहेत ते विठ्ठल पान.
दोन सिगरेट आणि एक पान ना.
दादा, गोड पान घ्या.
61.
आता पान बनते.
तुम्हाला खायचं ना?
हां हां, आपलं पान रेडी झालं आहे.
नमस्कार सेठ.
जय माताजी.
जय माता.
सुपारी नको. बोलो सर.
अरे अपना एक सादा दो ना.
हे बघा, हे सगळे फ्लेवर आहे, हे सगळे फ्लेवर आहे. ते अजून नटेला वगैरे आहे.
सादा खिलाओ ना.
साधा पण काय किलो?
अपना ये दुबई. सादा, हाँ, किमाम बिमाम नहीं है ना?
साधा साधा थंडा किलो है, फ्रेश किलो.
हाँ, ठंडा ठंडा.
पान को एक जीरो में चबाओ मत, पान को एक जीरो में चबाओ मत पान को.
हाँ, लायटर चांगली वाले.
खायचं ना आपल्याला? थोड़ा करो और थोड़ा.
नाही, दुसरं ते त्याच्यामध्ये क्वालिटी दुसरी नाही का त्याच्यामध्ये?
उधर लाइट करो, उधर उधर कैमरा आपका चालू है.
अच्छा ना.
बघा ना. हा.
सर, खाने का ना आपको?
सिगरेटमध्ये पडले.
हाँ करो.
गरम पाणी.
अरे संजय भाई, नमस्कार.
त्यांच्याकडे 50 ते 60 फ्लेवरचं पान मिळतं, त्याच्यापेक्षा जास्त.
जास्त पण जे रनिंग आहे तेच आपण ठेवतो.
रनिंगवाले आहेत ना सगळे?
हा, जास्त आहे. कमी कमी फ्लोअरचे 2-2,500 पर्यंत फ्लोअर आहे,
हां.
ये ना बाईक
ओके.
पण आपलं ते रनिंग आयटम आहे तोच आपण ठेवतो जास्त.
आणि तुमचं कायम चालू असतं ना दुकान?
टिश्यू दो ना सेठ.
मी तो तुला व्हॉट्सअप करतो बघ.
टायमिंग काय दुकानाचा?
टायमिंग बघा, सकाळी 8:30 ते रात्री 12ला.
ओके, तुम्ही एनी टाईम या, इकडे गाडी थांबवा आणि पान खा.
नाही करू शिवा भाई.
अपने पास पिस्ता, मलाई, मलबेरी, गुलाब, काचागिरी, मैंगो.
रोलेक्स रोलेक्स पाव किलो बोला था.
ओके.
हाँ भाई.
आणि हे तुमचं पहिलं शॉप ना विठ्ठल?
हो, हे पहिलं.
आणि आता किती शॉप झाले तुमचे टोटल?
टोटल आता सध्या तीन आहे मुलुंडमध्ये.
कुठे कुठे? मुलुंड.
मुलुंडमध्येच आहे आता सध्या.
कुठे कुठे आहे मुलुंडला?
देवीलाल, सरोदे आणि एक कालिदास.
हां. ओके, तिकडे सुद्धा सेम एवढे फ्लेवर मिळतात?
हो.
ओके, तर तुम्ही मुलुंडला पण का जाऊन खाऊ शकता. हे यांचं ऐरोलीचं दुकान आहे. मुलुंडला सुद्धा यांचं सेम दुकान आहे. तीन दुकान आहे टोटल. त्या ठिकाणी ट्राय करू शकता. तिकडे नाव काय? विठ्ठल पानच आहे ना?
विठ्ठलच आहे.
विठ्ठल पान. विठ्ठल पान तुम्ही गुगलला सर्च केला तरी मिळेल, फेमस आहे खूप. हे त्यांचं व्हिजिटिंग कार्ड आहे, याच्यावरती नंबरसुद्धा आहे.
कसली
विठ्ठल पान शॉप, नक्की कॉन्टॅक्ट करा.
आहे, पाणी आहे, कोण कोण?
हे बघा, संपूर्ण डिटेल आहे याच्यावरती.